जरा इकडे.
थोडं इकडं इकडे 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 इकडे.
एका फ्रेममध्ये जरी बोलले ना तरी भरपूर झालं.
माझे सहकारी
हां.
ज्येष्ठ आमदार
हां, नाही, सेम बोलवले तो.
आणि यांचं आज दुःखद निधन झालं. तर म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे. तर म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला की दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी अनिल भाऊंच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नात, कारण परवाच शंभूराज आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली. 25 तारखेला माझ्या गावी आले होते आणि काल रात्री त्यांच्या मुलाशी सुहास बरोबर माझं बोलणं झालं आणि सुहासला मी सांगितलं काय आवश्यकता भासली तर ताबडतोब आपण लीलावतीत मुंबईत एअर ॲम्ब्युलन्स शिफ्ट करू. पण सकाळी म्हणाला इकडे व्यवस्था आहे चांगली, असं काय होईल असं कधी मनामध्ये माझ्या आलंही नाही. कारण अनिल भाऊ एक प्रामाणिक, एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं.
अभिजितचे बरोबर आहे.
खरं म्हणजे आजची ही घटना माझ्यासाठी अतिशय एक दुःखद, एक कुटुंबातला एक सदस्य आपल्या गेलाय. आमच्या संघर्षाच्या काळात देखील अनिल भाऊ अगदी ताकदीने, जिद्दीने, एका विश्वासाने उभे राहिले, खांद्याला खांदा लावून उभे राहिले. कमी बोलून जास्ती काम करणारा आमदार, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असा त्यांचा साधेपणा होता.
आम्ही राज्यभर जिकडे जातो तिकडे तर त्यांचे लोक भेटायचे. राज्याच्या बाहेर देखील ज्या ज्या ठिकाणी गेलो, ज्या ज्या राज्यात गेलो तर तिथेही माणसं भेटायची. आम्ही अनिल भाऊंची माणसं आहोत, त्यांच्या मतदारसंघातले आहोत, त्यांच्या नात्यागोत्यातले आहोत. म्हणजे पूर्ण देशभर अनिल भाऊंचा एक गोतावळा पसरलेला, पसरवलेला, जमवलेला आपण पाहिला. खरं म्हणजे त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी खूप काम केलं. कृषी असेल, पाणी असेल, रस्ते असतील, वीज असेल, अनेक संस्थांना त्यांनी मदत केल्या, उभ्या केल्या. अनेक सर्वसामान्य माणूस सर्वसामान्याला कसा न्याय देऊ शकतो हे दाखवून देणारा एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव लौकिक आपण पाहिला. निवडून येताना अनेक पराकाष्ठा करायला लागतात आपल्याला, परंतु त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी एक नोट एक वोट, म्हणजे लोकांनी लोकवर्गणीतून त्यांना निवडून दिलं. अशा प्रकारचं उदाहरण राज्यात नाही देशामध्ये आपण पहिल्यांदा पाहतोय. एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा, एवढी आत्मीयता लोकांनी त्यांना दिली. ते नेहमी सांगायचे, यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या मतदारसंघातल्या या भागातला माणूस स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. दुसऱ्याला सांभाळलं त्यांनी पाहिजे, अशी ताकद, अशी शक्ती त्याला मिळाली पाहिजे. पाण्यासाठी त्यांनी तर आपल्याला माहित आहे खूप प्रयत्न केले. पाणीदार आमदार म्हणून देखील त्यांना लोक म्हणायचे. आणि त्यांनी कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या सहचारिणी, आपली पत्नी गमावली. पत्नी विरह देखील त्यांनी सहन केला. पण कधी त्यांनी असं चेहऱ्यावर, मनामध्ये सगळं साठवलं, परंतु त्यांनी कधी दाखवलं नाही. आता त्यांचा मनाचा कितीतरी मोठेपणा मी जवळून पाहिलाय. आणि त्यांचे अमोल सुहास, दोन मुलं, कुटुंब, परिवार, हसता खेळता परिवार.
आज आपण दुःखाच्या छायेत सापडलेला पाहतो. टेंभू योजनेसाठी त्यांनी जे काही केलं त्याचे सर्व साक्षीदार आपण आहात. आणि टेंभूसाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले. नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन काळात टेंभूचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये होता, त्यावेळेस ते कॅबिनेटच्या बाहेर बसून होते नागपूरमध्ये. एवढं त्यांचं त्या योजनेवर, म्हणजे लोकांना पाणी मिळालं पाहिजे, या योजनेमुळे लोकांच्या जीवनामध्ये बदल होईल, लोकांचं जीवन सुसह्य होईल, पाण्याला त्यांनी खूप महत्व दिलं. आणि कॅबिनेटमध्ये आम्ही मंजूर केल्यानंतर एक त्यांना पाहिलं, एक आनंदी चेहऱ्याचा अनिल भाऊ. एकदा रात्री वर्षावर आले, टेंभूच्याबद्दल चर्चा केली, माझ्याशी अगदी प्रेमाने भांडले देखील, आणि त्यांचा तो अधिकार होता. अधिकारवादींनी काही गोष्टी मला त्यांनी सांगितल्या. ज्येष्ठ होते आणि मी देखील त्यांचं शांतपणे ऐकून घेतलं.